मित्र हो, प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, आपल्याला कल्पना आहे. आणि महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी यांचं निर्विवाद बहुमत येईल अशा प्रकारचं चित्र आज या ठिकाणी आहे. निवडणुकीला सामोरं जात असताना राजकारणाचा धंदा मानलेली लोक आणि सुसंस्कृत राजकारण अशा प्रकारची लढाई होणार आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या देशाला विकासाचं राजकारण दाखवलं आणि प्रचलित दंडेलशाही, दबंगशाही, पैसा या पलीकडे जाऊन विकासाला लोक मत देतात हे देश पातळीवर सिद्ध केलं. एवढंच नाही तर बिहारला निवडणुका झाल्या, अजूनपर्यंत बिहारच्या निवडणुका या जातीपातीत लढवल्या जायच्या, परंतु बिहारच्या युवकांनी त्या ठिकाणी डेव्हलपमेंट ओरिएंटेड राजकारण केलं, विकासाला मत दिलं. आमचं राज्य कोण बदलू शकतो, विकास कोण करू शकतो, त्याच्यामुळे जातीपातीच्या, पैशाच्या, दंडेलशाहीच्या पलीकडे लोकांनी त्या ठिकाणी मतदान केलं. आणि महाराष्ट्रात सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली विकासाचं राजकारण होऊ शकतं. हा आशिषजी, व्हेरी गुड. मी बघितली प्रेस तुमची, तर माझी प्रेस सुरू आहे, करू प्रेस करून हो हो आशिष. तर महाराष्ट्राला सुद्धा विकासाचं राजकारण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी दिसतंय. आणि कुठलंही नेतृत्व किंवा लिडरशिप, मग शहराची असो, जिल्ह्याची असो किंवा राज्याची असो, ही व्हिजनरी असायला लागते. आज शहराचा विकास होत असताना पुढची पंचवीस वर्ष माझा महाड शहर कसा पाहिजे, त्यातल्या गरजा काय, त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही काय करणार आहोत, आम्ही महाडच्या जनतेला काय देणार आहोत, यावर आज राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी जी महायुती आमची आहे त्यातनं एक पक्ष गळलेला आहे, हे घेऊन आम्ही लोकांसमोर चाललो. आपण बघाल की या महाड शहरामध्ये सुधाकर सावंत, अण्णा सावंत असतील, प्रभाकर मोरे साहेब असतील आणि आबा माणिकराव जगताप यांचं एक मोठं योगदान आहे. आणि त्यानंतर विकास होऊ शकतो याची सुरुवात स्नेहलजींच्या नेतृत्वाखाली झाली. आणि मग जे काय महाड शहरात कामं उभी राहिले, नगर भवन पासून ते सगळे हे आपण बघताय, महाडचं डेव्हलपमेंट, रस्ते असतील, सगळ्या या गोष्टी झालेल्या आपल्याला दिसतील. आणि त्याच्यामुळे आज आदितीताई स्वतः मंत्री आहेत, मी आहे, खासदार तटकरे साहेब आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष तर आपल्याच मातीतले कोकणातले आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री स्वतः आपल्या पाठीशी आहेत. आणि त्याच्यामुळे या सगळे आम्ही एकत्रितपणे हे महाड शहर स्वच्छ सुंदर.